नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पी एम विश्वकर्मा योजनेबद्दल थोडी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र कोण ठरणार आहे, अर्ज कुठे भरावा, आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहे, हे सर्व या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. भारतातील कारागीर समाजाच्या कल्याणासाठी आणि सक्षमीकरणासाठी सरकारने पंतप्रधान विश्वकर्मा योजना दोन हजार चोवीस सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना कारागिरांना कौशल्य विकास, प्रशिक्षण आणि आर्थिक मदत प्रदान करते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू आहे. देशाच्या ग्रामीण आणि शहरी भागातील पारंपरिक हस्तकलाकार आणि कारागिरांना सहाय्य देण्यासाठी पी एम विश्वकर्मा योजना केंद्रीय मंत्रिमंडळाकडची मंजुरी. योजनेसाठी तेरा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित. पी एम विश्वकर्मा योजनेच्या पहिल्या टप्प्यात अठरा पारंपरिक उद्योगांचा समावेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक बाबींवर मंत्रिमंडळ समितीचे आज तेरा हजार कोटी रुपये खर्चाच्या पी एम विश्वकर्मा या नवीन केंद्र सरकारी योजनेला पाच वर्षाच्या कालावधीसाठी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस ते आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीस मंजुरी दिलेली आहे. हाताने आणि साधनाच्या मदतीने काम करणाऱ्या हस्तकलाकार आणि कारागिरांची गुरुशिष्य परंपरा अथवा त्यांच्या कुटुंबाची पारंपरिक कौशल्य जोपासणे आणि त्याला बळकटी देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. हस्तकलाकार आणि कारागिरांच्या कामासाठी चा दर्जा सुधारणे, त्याची उत्पादने आणि सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून विश्वकर्मा स्थानिक आणि जागतिक मूल्य साखळीशी जोडले जातील हे सुनिश्चित करणे हे देखील या योजनेचे उद्दिष्ट आहे. पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत हस्तकलाकार आणि कारागिरांना पी एम विश्वकर्मा प्रमाणपत्र आणि ओळखपत्राद्वारे ओळख दिली जाईल. तसेच पाच टक्के सवलतीच्या व्याजदराने पहिल्या टप्प्यात एक लाख रुपयेपर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात दोन लाख रुपयेपर्यंत कर्ज पुरवठा केला जाईल. त्याशिवाय ही योजना कौशल्य श्रेणी सुधारणा, अवजारांसाठी प्रोत्साहनपर अर्थसहाय्य, डिजिटल व्यवहार आणि विपणन व्यवसायास सहाय्यासाठी प्रोत्साहन देईल. ही योजना देशाच्या ग्रामीण आणि शहरी भागात हस्तकलाकार आणि कारागिरांना मदत करेल. पी एम विश्वकर्मा योजनेच्या पहिल्या टप्प्यात पुढील अठरा पारंपरिक उद्योगांचा समावेश आहे. पाहूयात कोणकोणते उद्योग आहेत. सुतार, हुंडी बांधणी कामगीर, चिलखत बनवणारे, लोहार, हातोडे आणि अवजार संच बनवणारे, कुलूप बनवणारे, सोनार, कुंभार, शिल्पकार, चर्मकार, मेस्त्री, टोपल्या, चटया, झाडू, कायर, साहित्य कारागीर, बाहुल्या आणि खेळणी पारंपरिक बनवणारे, न्हावी, फुलांचे हार बनवणारे, परटी, शिंपी आणि मासेमारांचे जाळे विणणारे. पाहूयात पी एम विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्रता. अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत अठरा वर्ष अठरा क्षेत्रापैकी एकामधील असावा. अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि पन्नास वर्षापेक्षा कमी असावे. मान्यता प्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्रे असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या एकशे चाळीस जातीपैकी एक आवश्यक आहे. लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत पाहूयात. आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळख प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरवठा, पासपोर्ट आकाराचे फोटो, बँक पासबुक, वैध मोबाईल नंबर म्हणजे चालू मोबाईल नंबर. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. विश्वकर्मा योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सतरा सप्टेंबर रोजी सुरू झाल्यानंतर हा अर्ज आपण ऑनलाईन भरू शकतो. ऑनलाईन अर्ज हा सी एस सी केंद्राद्वारे सबमिट करून योजनेसाठी अर्ज करावा लागेल. यात तुमची वैयक्तिक माहिती, व्यावसायिक आणि आवश्यक कागदपत्राची स्कॅन कॉपी समाविष्ट असेल. अशा पद्धतीने पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे मार्गदर्शन आपण पाहिलेले आहेत. आशा करते तुम्हाला पी एम विश्वकर्मा या योजनेबद्दल थोडक्यात माहिती मिळाली असेल. तर लवकरात लवकर अर्ज भरा. धन्यवाद.